नमस्कार, मी वैशाली विचारे कल्याणवरून आणि रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काम करते आरोग्य सल्लागार म्हणून. आणि आज आपण कल्याणमध्ये रेखा सापदरे मॅडमकडे आलेलो आहोत. रेखा सापदरे मॅडम प्रशांत सुर्वे सर त्यांच्या बहीण आहेत आणि त्यांना 3 महिन्यापूर्वी रियांश अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर दिलं होतं. तर त्यांना काय काय रिझल्ट आले तर ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी रेखा विजय सापधरे. मला याआधी ना खूप आजार होते, म्हणजे
हायपर ॲसिडिटी.
हां, BP वगैरे असे खूपच आजार होते. त्याच्यावर मी इतकी औषधं घेतली की जेणेकरून मला ॲसिडिटी झाली आणि ती ॲसिडिटी केव्हा अल्सरवर गेली मला कळलंच नाही. अचानक मला रक्ताच्या उलट्या वगैरे व्हायला लागल्या. मी खूप औषध पाणी केले, म्हणजे आयुर्वेदिक केले, ॲलोपॅथी केले, पुष्कळ म्हणजे एक्सरसाइज वगैरे पण करून बघितले, पण मला काही फरक पडला नाही. मला प्रशांत बोलत होता पण मला काही विश्वास नव्हता. पण शेवटी शेवटचा पर्याय म्हणून मी यूज केलं, पण मला 3 महिन्यात चांगलाच रिझल्ट आला. आता तर मला रक्ताच्या उलट्या वगैरे पण होत नाही, सगळं म्हणजे नॉर्मल आहे. मी किती तेलकट तिखट खाल्लं की थोडं जळजळ होतं, पण कधी रक्ताची उलटी अजूनपर्यंत तरी आली नाही आहे. आणि इवन मी माझ्या बहिणीला युरिन इन्फेक्शन होतं, तर तिला पण मी सांगत होते, तिला पण विश्वास नव्हता पटत, पण तिला म्हटलं एक शेवटचा पर्याय म्हणून हे घेऊन बघ. तिने जेव्हा हे घेतलं तर तिला 15 दिवसात युरिनमध्ये अजिबात तिला प्रॉब्लेम झाला नाही आहे. अगदी 15 दिवसात तिला रिझल्ट आला.